मित्रांनो, कोणताही सण असोत किंवा उत्सव, तो आपण आपल्या घरी सुखाने साजरा करण्यामागे एक कारण असतं, ते म्हणजे पोलीस. आपण बऱ्याचदा त्यांचा रागट किंवा तापट स्वभाव पाहिला असेल, पण सध्या असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो पाहून तुमच्याही डोळ्यात आपसूक पाणी येईल. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, अनेकदा पोलिसांना रस्त्यावर तासनतास उभं राहून आपली ड्युटी करावी लागते. ड्युटीवर असलेल्या एका पोलिसाचा हा व्हिडिओ असून तो रहदारीच्या रस्त्यावर जेवताना दिसत आहे. रस्त्याच्या शेजारी एका बाईकवर आपला डब्बा ठेवून उभं राहून हा पोलीस आपला डब्बा खात आहे. जसं लोक म्हणतात तेवढे वाईट तरी पोलीस नसतात, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आपली शहरे सुरक्षित ठेवण्यासाठी पडद्यामागे शांतपणे काम करणाऱ्या अशा सर्व नायक नायिकांना सलाम. सध्या या रस्त्यावर उभं राहून जेवण करणाऱ्या पोलीस साहेबांचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय आणि नेटकरी देखील हा व्हिडिओ पाहून भावूक झाले आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.